शिवनाकवाडीला 24 तास शुद्ध पाणी पुरवठा. शिरोळ तालुक्यातील शिवनाकवाडी हे ISO मानांकन प्राप्त गाव असून येथे शुद्ध जल प्रकल्पाद्वारे संपूर्ण गावाला 24 तास पिण्याच्या पाण्याचा पुरवठा केला जात आहे. गावात एक गावभाग आणि दुसरा यशवंत कॉलनीमध्ये असे दोन शुद्ध जल प्रकल्प कार्यान्वित आहेत.
आता 1 रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त 1 रुपयात. बॉईज पॅन्ट शर्ट, लोअर, कुर्ती 1 रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त 1 रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त 26 जानेवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
गावाला चारगाव पाणी योजनेतून पंचगंगा नदीवरून पाणीपुरवठा केला जातो. मात्र हे पाणी ग्रामस्थ केवळ वापरासाठीच वापरतात. पिण्यासाठी शुद्ध पाणी मिळावं म्हणून दूधगंगा नदीवरून पाणी योजना आखण्यात आली होती. मात्र काही तांत्रिक अडचणींमुळे ती योजना अद्याप रखडलेली आहे. सध्या पंचगंगा नदीतून गावाला 2 दिवस आड उच्च दाबाने पाणी पुरवठा होतो. त्याचवेळी शुद्ध जल प्रकल्पातून रोज 4000 लिटर पाणी वितरित केलं जातं. या प्रकल्पात असलेल्या पाण्याच्या टाक्यांचे नियमित देखभाल व स्वच्छता केली जाते. आठवड्यातून एकदा बॅकवॉश आणि महिन्यातून एकदा संपूर्ण टाकीची स्वच्छता केली जाते. या सुविधेमुळे ग्रामस्थांना शुद्ध व सुरक्षित पिण्याचं पाणी अखंडितरित्या उपलब्ध होत आहे. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, शिवनाकवाडी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.